श्री स्वामी समर्थ. मी या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे की अक्षय तृतीया म्हणजे काय, अक्षय तृतीया का साजरी केली जाते, अक्षय तृतीयाचं महत्त्व काय आहे, अक्षय तृतीया कधी आहे यावर्षी आणि अक्षय तृतीयाला पूजा कशी करावी. जेवढी माहिती देता येईल तेवढी पाच मिनिटांमध्ये मी देणार आहे. का साजरी केली जाते अक्षय तृतीया? एक नाही अनेक कारणासाठी आहे त्याचं महत्त्व. यावर्षी अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरी करण्यात येते. यावर्षी अक्षय तृतीया कधी आहे? पंचांगानुसार ही तिथी दहा मे दोन हजार चोवीसमध्ये असल्याचे या दिवशी अक्षय तृतीया आपण साजरी केली जाणार आहे. शास्त्रानुसार आणि धार्मिक माहितीनुसार आणि ग्रंथानुसार ही सविस्तर जी माहिती आहे धार्मिक ग्रंथानुसार मी देणार आहे, त्यामुळे पूर्ण ही माहिती नक्कीच वाचा. धार्मिक ग्रंथानुसार अक्षय तृतीयाला भगवान परशुराम आणि श्रीहरी विष्णूच्या अवताराचा जन्म झाल्याचा उल्लेख आहे. जमदग्नी आणि माता रेणुका यांच्या घरी ते पृथ्वीवर जन्माला आले. भगवान आणि परशुराम अमर मानले जाते. भगवान परशुराम अमर मानले जाते. आख्यायिकानुसार माता गंगा अक्षय तृतीयेला पृथ्वीवर आली होती. आख्यायिकानुसार माता गंगा अक्षय तृतीयेला पृथ्वीवर आली होती आणि राजा भगीरथीने हजारो वर्षे कठोर तपस्या केली करून आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान शंकराच्या कृपेने गंगा पृथ्वीवर प्रगट झाली. या दिवशी पवित्र आणि शुद्ध गंगेत स्नान केल्याने मनुष्याच्या पापाचा नाश होतो असा प्रत्येक मनुष्याचा पूर्णपणे विश्वास आहे. जो कोणी अक्षय तृतीयाच्या दिवशी या शुभ दिवशी साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे, या शुभ मुहूर्तावर जर जो व्यक्ती आपल्या टायमानुसार गंगेमध्ये स्नान करतो त्याचा सात जन्म पापांचा, सात जन्मामध्ये जेवढे पाप केलेलं आहे तेवढ्या पापांचा नाश होतो असं मातले म्हटले जाते. भगवान विष्णूचे अवतार महर्षी वेदव्यास यांनी महाभारत लिहायला अक्षय तृतीयाच्या दिवशी सुरुवात केली होती आणि महाभारताला पाचव्या वेदाची संज्ञा दिली गेली असून यात भगवद्गीतेचाही समावेश आहे आणि म्हणूनच या दिवशी गीतेच्या अठराव्या अध्यायाचे पठण करण्यात येते.
अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी पांडवा पांडवांचे ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर यांना अक्षयपत्र प्राप्त झालं होतं अशी आख्यायिका आहे. या दिवसापासून शेतकरी रब्बी पिकानंतर रिकामे पडलेले शेत नांगरण्यास सुरुवात करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णेचा अन्नपूर्णा मातेचा जन्मदिवस मानला गेला आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णेचा जन्मदिवस मानला गेला आहे आणि देवी अन्नपूर्णेची पूजा केल्याने जेवणाची चव अनेक पटीने वाढते आणि घरामध्ये कधीही धान्याची कमतरता भासत नाही. अशा मान्यता आहेत की या दिवशी गरिबांना अन्नदान करावे असं म्हणतात. ज्या घरामध्ये आपल्या परिस्थितीनुसार अक्षय तृतीयाच्या दिवशी आणि या दिवशी माता अन्नपूर्ण पूर्ण मातेचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जो कोणी व्यक्ती अन्नदान करतो त्याला कधीही कशाचीही वर्षभर अन्नाची धनधान्याची कमी पडत नाही. अक्षय तृतीयाचा हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा.